C B S E pattern आणि दर्जेदार गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारी पिंपळगाव बसवंत मधील एकमेव संस्था Achievers Universal School and Junior College of Science मध्ये दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाकरिता pre primary first to six class आणि अकरावी बारावीच्या सायन्स शाखेसाठी त्वरित प्रवेश देणे आहे. संस्थेची वैशिष्ट्ये computer lab, robotics, science lab, theory hall, yoga आणि स्पोर्ट हॉल, म्युझिक, स्विमिंग यासह बरेच काही आणि बस सुविधा देखील उपलब्ध. आजच संपर्क करा. Wani Khedgaon road, Pimpalgaon Baswant, eight one four nine eight four six one three three, eight one four nine eight four six four three three.
सकाळच्या शुद्धगार गुलाबी हवेत निरामय निरोगी जीवनाचा मूलमंत्र घेऊन सुदृढ व निरोगी आरोग्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज फाउंडेशनच्या वतीनं रविवारी आयोजित एक दिवसीय पिंपळगाव रन दोन हजार चोवीसला पिंपळगावकरांसह पंचक्रोशीतील नागरिक, बालगोपाळांसह ज्येष्ठ नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत प्रचंड प्रतिसाद दर्शवला. अठरा वर्षावरील दहा किमी पुरुष गटात दिनकर महाले तर महिला गटात रवीना गायकवाड यांनी प्रथम येण्याचा मान पटकावल्यानं त्यांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते रोख रक्कम, सन्मानचिन्ह व मेडल देऊन सन्मान करण्यात आला. पिंपळगाव बसवंत छत्रपती शिवाजी महाराज फाउंडेशनच्या वतीनं आयोजित सलग दुसऱ्या वर्षी देखील शहरात पिंपळगाव रनचं आयोजन करण्यात आलं होतं. पिंपळगाव रनसाठी जवळपास एक हजार स्पर्धकांनी नोंदणी करत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. रविवारी सकाळी निफाडचे आमदार दिलीप बनकर, पिंपळगाव ग्रामपालिकेचे सरपंच भास्कर बनकर, निफाडच्या उपविभागीय अधिकारी हेमांगी पाटील, तहसीलदार शरद घोरपडे, पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी आदींनी पिंपळगाव रनला हिरवा झेंडा दाखवून प्रारंभ केला. पिंपळगाव रनमध्ये दहा किलोमीटर, पाच किलोमीटर व तीन किलोमीटर अंतराच्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यासाठी पिंपळगाव हायस्कूलपासून निफाड फाटा पुढे चिंचखेड चौफुली मार्गे जोपूळ रोड बाजार समिती गेटपर्यंत मार्ग ठरवण्यात आला होता. निर्धारित वेळेत स्पर्धा पूर्ण करणाऱ्या विजेत्यांचा यावेळी सन्मान करण्यात आला. याप्रसंगी निफाडचे तहसीलदार शरद घोरपडे, चांदवडचे तहसीलदार मंदार कुलकर्णी, मंडल अधिकारी अभिजित पाटील, तलाठी राकेश बच्छाव, भाजप नेते बापूसाहेब पाटील, ग्रामपंचायत उपसरपंच विनायक खोडे, सदस्य केशव बनकर, दत्तू मोरे, रामराव बनकर, आशिष बागुल, हर्षल जाधव, राहुल बनकर आदींसह मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीततेसाठी छत्रपती शिवाजी महाराज फाउंडेशनचे पदाधिकारी डॉक्टर अरुण गचाले, डॉक्टर संजय शिंदे, भाऊसाहेब कुशारे, अभिजित बुरकुले, राहुल जगताप, योगेश देशमुख, उमेश आपरे, नितीन डोखरे आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन दीपक मोरे यांनी केलं. Baswant N H three digital, Pimpalgaon.